भारत विरुद्ध इंग्लंड T20 मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. तर मित्रांनो, BCCI म्हणजे भारतीय क्रिकेट मंडळाने 2026मधील भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. या मालिकेमध्ये 5 T20 आणि 3 वन डे सामने खेळवले जाणार आहेत. ही मालिका 1 जुलैपासून सुरू होणार आहे. तर आपण पाहूया T20 मालिकेचे वेळापत्रक. पहिला T20 सामना 1 जुलै रोजी डर्बन या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना 4 जुलै रोजी मँचेस्टरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 7 जुलै रोजी ट्रेंटब्रिज नॉटिंघम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा सामना 9 जुलै रोजी ब्रिस्टॉल या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा T20 सामना 11 जुलै रोजी साउथम्प्टन या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही T20 मालिका संपल्यानंतर 3 वन डे सामन्याची मालिका होणार आहे. तर T20 मालिकेचे वेळापत्रक असे असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा T20मध्ये पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.